नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. चला चला तर मित्रांनो, आज आलेल्या नवीन अपडेटनुसार आज जाणून घेऊ. आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी एक नवीन घोषणा केलेली आहे. नवीन घोषणेमध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे जे लाडक्या बहिणीचा हप्ता आहे ते एकत्र टाकण्यात येणार असून ते ऑक्टोबर महिन्यामध्ये दहा तारखेच्या अगोदर टाकण्यात येणार आहे. आणि ज्या महिलांनी अकाउंट ओपन करूनही, लाडक्या बहिणीचे अकाउंट ओपन करूनही त्यांना एकही हप्ता नाही पडला, अशा महिलांना साडेसात हजार रुपये येतील व ज्या महिलांना याच्या अगोदर रेग्युलर ह हप्ते पडलेले आहेत अशा महिलांना चौथा आणि पाचवा असे मिळून तीन हजार रुपये दहा तारखेच्या अगोदर, ऑक्टोंबर दहा तारखेच्या अगोदर किंवा ऑक्टोंबर एंडपर्यंत तीन हजार रुपये येऊन जातील. अशा प्रकारे नवीन नवीन अपडेटसाठी चला तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.